नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वे? तर आम्ही आज आलो आहे बड्डे पार्टीला. माझ्या फॉलोवरच्या डॉटरचा फर्स्ट बड्डे होता, सो त्यांनी इन्व्हाइट केलं होतं, म्हणून मी, मम्मी, पप्पा आणि क्रिशा तिकडेच आलेलो. आणि खरंच क्रिशाने पण खूप जास्त एन्जॉय केला बड्डे आणि खूप छान ऑर्गनाईज केलं होतं. आणि फुल व्लॉग बघा, कारण की मी माझं पोट कसं कमी केलं, माझं Normal की Csection आहे, वेट लॉस कसं केला, माझं बेली फॅट कसं कमी केलं, ते पण या व्लॉगमध्ये मी सांगितलं आहे. सो फुल व्लॉग कंटिन्यू बघा.
Okay, thank you D J. Funny face, funny face, come on, funny face, funny दिसायचंय, funny, funny, funny. Cute नाही दिसायचंय, फनी दिसायचंय. क्यूट नाही दिसायचंय, फनी दिसायचंय. फनी, फनी. काय करताय तू? काय करताय? फनी, फनी दिसायचंय, फनी. ओके, मला सांग, तू एकच स्टेप का करतोय? स्टॅच्यूला पण सेम, झॉम्बीला पण सेम, आता फनीला पण सेम. हा, चल काहीतरी युनिक करून दाखव मला, मी तुला प्राइज देईल. Come on come on come on, काहीतरी युनिक करून दाखव. बॉईज, तिन्ही बॉईज काय करताय? Funny, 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 come on. ठीक आहे.
क्रिशा,
ते बघ मम्मा. ठीक आहे. Okay okay, ready? Okay, so one, two, three, music please, music. जोरदार टाळ्यांच्या गजरांमध्ये स्वागत करूया आपण आपल्या क्युटी बाईचा. एव्हरीवन, टाळ्यांचा गजर थांबला नाही पाहिजे.
मस्त एंट्री झाल्यानंतर केक कटिंग करायला घेतला आणि मग केक कटिंग झाल्यानंतर आम्ही लगेच डिनर करायला घेतलं. आणि मग डिनर झाल्यानंतर फोटोज वगैरे काढले, त्यांना भेटलो आणि लगेच निघालो, कारण की ऑलरेडी खूप जास्त लेट झाला होता आणि क्रिशाला पण जेवण भरवायचं होतं, म्हणून मी हातातच आईस्क्रीम घेतली आणि तशीच निघाले.
हा खोलते खोल खोलते. थांबा, ओपन करते. आणलं तांदूळ. Thank you thank you. हा, मम्मीला सांग मी पेमेंट ऑनलाईन कर. बाय. तांदूळ क्रिशाचं इंद्रायणी.
आज मुहूर्त लागला.
आज मुहूर्त लागला फायनली क्रिशाचं तांदूळ. क्रिशाचे तांदूळ दहा दिवसापासून क्रिशाचे तांदूळ संपले होते. डीमार्टमधून मी आणले होते. एक आमचे वरती राहतात ओळखीचे, त्यांचं किराणा स्टोर आहे. मी त्यांच्याकडूनच क्रिशा सिक्स मंथ्सची झालेली तेव्हापासूनच त्यांच्याकडून घेते राईस. छान असतात म्हणून त्यांच्याकडूनच मागवले दोन किलो. हे जातात क्रिशाला भरपूर वेळ. चल, काय करते क्रिशा?
बसली.
पिलू चड्डी घातली तिला. आणि अकरा वाजलेत आता. मी बड्डेला ना साडेआठला तिकडे पोहोचलो आणि जाताना क्रिशाला पोट भरून नाश्ता चाललेला मी, आणि नंतर तिने एक बनाना पण खाल्ला, म्हणून मग म्हटलं थोडं लेट देते तिला. मग आता तिचा भात लावलाय, मग आता तिला मी भरवेल. आणि खूप मज्जा आली बड्डेला, खूप छान झाला बड्डे, मला खूप जास्त आवडला. सगळं एकदम छान ऑर्गनाईज केलं होतं. क्रिशाच्या बड्डेचा मी व्लॉग नाही टाकला, कारण की असं झालं की आमचं म्हणजे बड्डे करायचा प्लॅन नव्हताच क्रिशाचा. आम्ही बाहेर जाणार होतो, हिचे पप्पा येणार होते सुट्टीवरती, म्हणून आमचा बाहेर जायचा प्लॅन होता बड्डेसाठी. पण हिच्या पप्पांची सुट्टी कॅन्सल झाली आणि मग हिचे पप्पा बोलले आता तू जाऊ दे बाहेर, तर तू काय एकटीला घेऊन जाणार नाही, घरीच बड्डे कर क्रिशाचा. घरी म्हणजे कर आता हॉलमध्ये. म्हटलं ठीक आहे. मग तीन दोन तीन दिवसात सगळ्या गोष्टी ऑर्गनाईज केल्या म्हणून, आणि मी एकटीच होती, सगळ्या गोष्टी मला काही जमल्या नाही करायला. थोडं भावने बघितलं डेकोरेशन वगैरे आणि केकचं वगैरे, पण एकदम अर्जंटमध्ये सगळ्या गोष्टीला. पण जेवढा पण झाला तो मस्त झालेला. बाकी काय नाही. आणि तुम्हाला माझा फुल गेटअप दाखवते मी.
हा वन पीस ना घेऊन तीन ते चार वर्ष झाले, माझ्या बड्डेसाठी घेतला होता. जेव्हा आमचं लग्न पण झालं नव्हतं तेव्हा हिच्या पप्पांनी माझ्यासाठी हा वन पीस घेतला होता. खूप सुंदर आहे आणि हा माझा फेवरेट वन पीस आहे. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा मी ऑनलाईन नाही मागवला, हा मी लोकल शॉपमधून घेतला होता, म्हणजे शोरूमच होतं नॉर्मल, काहीतरी टू थाउजंडला काहीतरी घेतला होता उल्हासनगरमध्ये. आता मला शॉपचं नाव नाही माहीत. तर खूप माझा आवडता वन पीस आहे, फेवरेट आहे माझा. आणि क्रिशाच्या बड्डेला ना क्रिशाच्या मामीने वेअर केला होता हा, खूप छान आहे. भरपूर लोकांना इंस्टाग्रामवरती म्हणजे खूप जणांनी मला हा जास्त क्वेश्चन केला आहे, मोस्ट रिक्वेस्टेड क्वेश्चन, की ताई तू तुझं पोट कसं कमी केलं, ताई तू तुझं वेट लॉस कसे कसा केला आफ्टर डिलेवरी. तर खूप दिवसापासून या टॉपिकवरती बोलायचं होतं, पण असं काही स्पेशल नव्हतंच या टॉपिकवरती बोलायला. मी सांगतेच तुम्हाला की म्हणजे म्हणजे मी जेव्हा प्रेग्नेंट होते आणि नाईन मंथपर्यंत माझं वेट किती होतं, नंतर डिलेवरीनंतर माझं वेट किती होतं, then मी पोट कसं कमी केलं, ह्या सगळ्या क्वेश्चनचा आन्सर मी आज तुम्हाला देऊन टाकणार आहे. तर मी जेव्हा प्रेग्नेंट होते, फर्स्ट मंथ होतं तेव्हा माझं वेट फॉर्टी टू फॉर्टी थ्रीच्या आतमध्ये होतं. मी अगोदरपासून बारीकच आहे आणि नंतर नंतर जसे महिने वाढत गेले तसं माझं वेट वाढत गेलं. मी सिक्स्टीपर्यंत गेलेले, नाईन मंथ चालू होता ना मला तेव्हा मी सिक्स्टीपर्यंत गेलं होतं माझं वेट. नंतर मग क्रिशा झाली, मग नंतर दोन तीन किलो असं काहीतरी कमी झालं, इतकं मला आठवत पण नाही आहे आता, तेव्हा एवढ्या गोष्टी मी आठवण पण नाही ठेवायची. मग त्याच्यानंतर माझं पोट होतं आणि माझ्या अंगाला सूज पण होती आणि माझा चेहरा पण, मी बघेल माझे म्हणजे जेवढं जर माझे आहेत दोन चार फोटो प्रेग्नन्सीचे, ते मी पोस्ट करेल पोस्ट करेल ते बघा तुम्ही. म्हणजे मी खूप सुजली होती आणि साठ किलोची झालेली, म्हणजे फॉर्टी टू फॉर्टी थ्री आणि सिक्स्टी खूप जास्त वेट वाढलेलं माझं. आणि होती मी गोलूमोलूच झालेली, तोंड पण असं होतं. नंतर डिलेवरीनंतर मी जास्त म्हणजे कमी झालीच नाही, होती माझी स्वेलिंग वगैरे होती, सूज होती तशीच. नंतर हळूहळू मला असं वाटायला लागलं यार मी किती जाडी झाली आहे. मग क्रिशा एक महिन्याची झाली, दीड महिन्याची झाली, दोन महिन्याची झाली, तरी पण माझं वेट जास्त काही कमी नव्हतं झालं आणि माझं पोट होतं. आणि क्रिशा झाल्यानंतर माझं नॉ आणि हां आज माझं नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरी झाली या सी सेक्शन झाले, त्याचं पण मी आन्सर देऊन टाकते तुम्हाला. तर माझं सी सेक्शन नाही झाले, माझं नॉर्मल नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे माझी.
आणि हे पण खूप जणांनी विचारलं होतं तुझं सिक्स Csection आहे का, तर नाही, माझं नॉर्मल आहे. आणि मग त्याच्यानंतर मला ना क्रिशा झाल्यानंतर लगेच आपलं म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर पोट बांधतात. मग क्रिशा झाली त्याच्या दुसऱ्या या तिसऱ्या दिवशी माझं पोट बांधलं सिस्टर लोकांनी आणि मला असं सफोकेशन व्हायला लागलं की बापरे हे काय. आणि ते खूप टाईट साडीचं बांधायचे तेव्हा, ते कॉटनची साडी घेऊन या बोलायचे आणि ते बांधायचे. आणि मग मला ना असं हे सफोकेशन व्हायचं बापरे. मग ते बोलायचे की हवा, ते असं काहीतरी बोलतात हवा जाते, ते मला एवढं नाही माहीत. मग आणि पण ना मी ठेवायचीच नाही, अर्धा तास पंधरा मिनटं जास्त, मग मी लगेच काढून टाकायची. मग माझं पोट होतं आणि मग ना मला हे मालिशवाली मावशी लावलेली. मग मी मला पाच चौथ्या या पाचव्या दिवशी डिस्चार्ज भेटला होता. त्याच्यानंतर पाच सहा दिवसानेच मालिशवाली मावशी लावली होती मला. मग क्रिशाला तर मम्मीच घालायची मालिश. मग ना त्या मावशी काय करायच्या, मालिश करताना ना इथून ते असं मालिश करायच्या, पोटाची मालिश करायच्या आणि त्या मला बांधून द्यायच्या. पण ते पण मी ठेवायची नाही, कारण की मला जमायचंच नाही. असं मला बांधलं की असं वाटायचं मला श्वास घेताच येत नाही आहे. नंतर मी माझं पोट होतं भरपूर आणि आता पण आहे, असं नाही की पूर्ण फ्लॅट आहे, थोडं नॉर्मल असतंच पोट आणि ते सर्वांचंच असतं. पोट आहे माझं, पण वेट लॉस कसं झाला, एवढं पण पोट नाही झालं माझं पोट बऱ्यापैकी कमी. आणि मग त्याच्यानंतर त्या मा मावशीना माझ्या अशा मालिश करायचे आणि मग त्यांना मी बोलायचे बाबा मी नाही बांधणार. मग ते ना खूप माझ्या पोटाचं मालिश करायचे असं इथून असं वगैरे. मग त्या बोलायचे बघ तुझं पोट मी आतमध्ये टाकेल, असं असं बोलायचे त्या मावशी. आणि त्यांनी छान मालिश केली माझी. मग तरी पण माझं पोट होतं. मग ना त्या बोलायच्या बांधून ठेव बांधून ठेव, पण मी खरंच सांगू मी बांधलं नाही पोट. आणि वेट लॉससाठी काय केलंस, पोट कमी करण्यासाठी काय केलंस, तर खरं सांगू का जेन्युअनली तुम्हाला खरं वाटेल नाही वाटेल, आणि जर केलं असतं मी तुम्हाला सांगितलंच असतं की बाबा मी हे हे केलं होतं. मी फक्त एक बघितलं होतं इंस्टाग्राममध्ये, गरम पाण्यामध्ये जिरा पावडर टाकून त्याचं पाणी प्यायचं, तर मग मी ते पण स्टार्ट केलं होतं. मी हार्डली दोन ते तीन वेळा तर पिला असेल, कारण की मला त्याची टेस्ट बिलकुल म्हणजे, आणि ना क्रिशा ना खूप जास्त त्रास द्यायची, म्हणजे इतका पण नाही द्यायची पण द्यायची, रात्रभर जागायची ती, दिवसा तर झोपायची पण रात्रभर त्रास द्यायची. मग मला असं ना ते जास्त करायलाच जमलं नाही, म्हणून मी त्या गोष्टी पण नाही केल्या. फक्त तीन ते चार वेळा मी ते जिरा पाणी पिला असेल. नंतर ना मग मम्मी वगैरे पण लांब राहायला गेले. अगोदर मम्मी माझ्याच बिल्डिंगमध्ये राहत होती. तुम्ही लव्ह स्टोरीचा व्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं आहे, मम्मी माझी वरतीच राहायची आणि मी खाली राहायचे. मग नंतर क्रिशा झाली. क्रिशा एक दीड महिन्याची होती तर माझ्या भावाचं लग्न होतं, मोठ्या भावाचं. मग माझ्याकडे जास्त कोणाला लक्ष देता नाही आलं. मम्मी घरी पण करायची, इथे पण माझ्याकडे थोडंसं म्हणजे करायची क्रिशाला आंघोळ वगैरे, माझं सगळं गोष्टी करायची. पण नंतर मग भावाचं लग्न होतं, मग गावी त्यांचं जाणं येणं होतं, म्हणून माझ्याकडे जास्त लक्ष नाही देता आलं. मग मला पाण्यात हात घालावा लागला, मग मला कामं करावे लागले.
मग त्याच्यामुळे ना एकटी असल्यामुळे ना मग ते काम जास्त कामाचा लोड पडल्यामुळे ना माझं ऑटोमॅटिक वजन कमी झालं. मी असं वजन कमी होण्यासाठी खरंच काहीच केलं नाही वजन कमी व्हावं माझं म्हणून. आणि खरं मला असं वाटलेलं की मी खूप जाडी होणार आहे बाबा, <laughs> म्हणजे मला असं वाटलंच होतं मी खूप जाडी होणार आहे. नंतर थोडं स्ट्रेसमध्ये होते मी आणि मी तुम्हाला ना म्हणजे मी डिप्रेशनमध्ये पण गेलेले क्रिशा झाल्यानंतर मला अँझायटीचा त्रास झालेला. ते मी ना तुम्हाला डिलेवरी आणि आफ्टर डिलेवरी ह्याच्यावरती पण मला व्लॉग बनवायचा आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला शेअर करेल की मला काय झालं होतं आणि मी किती स्ट्रेसमध्ये होते ते मी तुम्हाला नंतर शेअर करेल. क्रिशा आली होती बाहेर, मग परत तिला बसवलं. मम्मी पप्पा आणि माझे सासरे आहेत आतमध्ये, मामा पण बसलेत आणि त्यांना मी बेडरूममध्ये बसवलं आहे. भरपूर दिवसापासून या ब्लॉ म्हणजे हे गेल्यापासून मी बनवणार होते कंटिन्युअसली ब्लॉग, पण मामा म्हणजे माझे सासरे असल्यामुळे आणि घरात मम्मी पप्पा वगैरे सगळे आहेत म्हणून मला काय पॉसिबलच नाही झालं. म्हणून म्हटलं चला आज मस्त आपला छान लुक पण आहे म्हणून म्हटलं चला ब्लॉग शूट पण करूयात. सांग फायनली तुमच्या क्वेश्चन्सचे आन्सर देते. तर हेच म्हणजे मी असं काही स्पेसिफिक असं काही गोष्टी केल्या नाही बाबा. मी अजून एकदा सांगते, मी काहीच केलं नाही वेट लॉससाठी आणि पोट कमी करण्यासाठी. ऑटोमॅटिकली माझं म्हणजे ते बोलतात ना कोणा कोणी कोणी होतं बाबा जास्त फॅट म्हणजे जाडं होतं कोणी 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 कमी होतं, अगोदर जसे असतो आपण तसे होतो. तर माझं तेच झाले. माझी मम्मी पण कधी जाडी झाली नाही, ती पण ॲज it is आहे. लग्ना अगोदर जशी होती ती आत्ता पण तशी आहे. मला दोन भाऊ आहेत मोठे, मी आहे, तरी पण माझी मम्मी सेम आहे आणि मी पण तशीच आहे. तेच मी काहीच केलं नाही. बाकी आत्ता माझं वेट ना माझं वेट फॉर्टी फाईव्ह असेल. मला तर कमीच कमीच वाटते, कारण की मी मध्ये आजारी पडलेली तेव्हा माझं वेट फॉर्टी झालं होतं, म्हणजे एकदमच. आणि इतकं पण कमी नसावं वेट, ॲटलिस्ट फिफ्टी तरी पाहिजे, फिफ्टी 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 फाईव्हच्या आतमध्ये पाहिजे. आणि मला करायचं आहे, वाढवायचं आहे माझं वजन, पण खरंच सांगू का मला जमतच नाही आहे. रोज विचार करते हे खाईल ते खाईल हे करेल एक्सरसाइज करेल, पण रोज लेट झोपणं, रात्री सकाळी लेट उठणं, परत क्रिशाच्या गोष्टी, जेवण खावण, ब्लॉग्स, व्हिडिओ, शूट्स, रील्स ह्याच्यामध्येच टाईम जातो आहे. तर तुम्हाला भेटले असतील माझ्या प्रश्नांची, तुमच्या प्रश्नांची उत्तरे. बाकी बस आज पुरतं एवढंच. ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉग मी प्रेग्नन्सी आणि आफ्टर डिलेवरी त्याच्यावरती बनवेल. सो नक्की तुम्ही बघा आणि काही अजून विचारायचं असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. चला ब्लॉग इथे सेंड करते, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.